श्रीराम कथेत प्रवेश करण्यासाठी हे महत्वाचं आहे, कारण जे प्रेम आम्ही बघणार आहोत, पती पत्नीचं प्रेम, भावा भावाचं प्रेम, सासू सुनाचं प्रेम, जावा जावाचं प्रेम, जरा विचार करा, शिकण्यासारखं आहे दादा. तुम्ही माझ्या कथेत तुम्ही येऊन बसा या माझ्या श्रीराम प्रभूच्या कथेमध्ये, या प्रवचनातून काहीतरी घेऊन झाले. एवढंच सामाजिक विषयावर बोलत असतो मी, आणि कदाचित म्हणूनच तुम्ही मला पुन्हा बोलवलं, कारण तुमच्या इथून ज्या दिवशी मी गेलो इथून कथा करून तेव्हापासनं मातनीला सतत एकाच ठिकाणी कथा सुरू होती, सोडायला तयार नव्हते. यावर्षी म्हटलं जाऊ द्या जरा, चलो बुलावा आया है गडेगावने बुलाया है. सांगा काय कोणाला देता येईल पहिला नंबर? पती पत्नी, आई आणि मुलगा. आई आणि मुलाला. आईचं म्हणणं आहे आई आणि मुलाला. तुमचं म्हणणं काय आहे? पती पत्नी इकडे. हा बरं, करू याच्यावर विचार, सस्पेन्स ठेवू आपण, बोलू या विषयावरती. आजच बोलणं योग्य नाही आहे, पण जरा विचार करून बोलत चला. प्रत्येक नात्यातली सिद्धता आपण उद्या सकाळच्या प्रवचनामध्ये करू. कुठलंही प्रेम असू द्या, प्रेमाला उपमा नाही. असो, चला पुढे. आईनं गर्भधारणा झाली. तुम्ही आम्ही चेहरा पाहून प्रेम करणारे लोक आहे. एक मुलगी बघायला गेलो तर दहा दहा मुली बघतो, पण आमचं लग्न जुळत नाही. पण मला वाटतं नुसत्या पाण्याचा बुळबुळा आईच्या गर्भात असावा. त्या दिवसपासून त्या गर्भातल्या पाण्यासाठी स्वतःच्या इच्छा मारून मारून जगते. त्या दैवताचं नाव आहे आई. नाही बघितलं चेहरा कसा आहे, रंग कसा आहे, रूप कसा आहे. गर्भवती झाली, कुणाला सात महिन्यात होतं, कुणाला आठ महिन्यात होतं, कुणाला नऊ महिन्यात होतं. आज बारा महिने झाले तरी पण गर्भातलं बाळ बाहेर येत नाही. आईला त्रास व्हायला लागला, त्रास वागला व्हायला लागला आईला. फुलसी रडायला लागली. म्हटले देवा आजपर्यंत एवढे दिवस बिना पुत्रानं ठेवलं रे, निपुत्रिक ठेवलास, तेव्हा सुद्धा समाजातील लोक म्हणत होते वाजोटी आई. मला बोलवत नव्हते कोणाच्या कार्यक्रमाला, कोणाचा सातव्या महिन्याचा कार्यक्रम असेल लोक बाजूला करत होते. एखाद्या मुलाचं नामकरण असन, प्रेमाच्या अपेक्षेने त्या पोराचं पाळणं हलवण्यासाठी समोर जायची, तिथल्या बाया बाजूला करायच्या, वाजोटी आहेस तो तुला अधिकार नाही, अधिकार नाही तुला या पाळण्याला हलवण्याचा. रडत रडत घरी येत होते. देवा एवढ्या वर्षाचा वनवास काढला आणि एवढ्या वर्षानंतर आज माझ्या जोडीमध्ये बाळ दिलं, पण आज तू गर्भाच्या बाहेर यायला तयार नाही. जीव घेणार का रे माझा, जीव घेणार. आणि दादा बारा वर्षानंतर, बारा महिन्यानंतर आईच्या गर्भातून लेकरू जन्माला आलं. जन्माला येताना बत्तीसही दात ज्याच्या मुखामध्ये आहेत, बत्तीसही दात ज्याच्या मुखात आहेत, आईच्या गर्भाच्या बाहेर आला आणि मुखातून सर्वात पहिला शब्द निघाला. तुम्ही आम्ही रडत असतो, पण त्याच्या मुखातून पहिला शब्द निघाला राम. आईच्या जीवनामधल्या सर्व व्यथा संपल्या. जन्म देताना रडायला लागली ती, पण जेव्हा पोरानं जन्मता बरोबर राम म्हटलं, डोळ्यातून आनंदाचे अश्रू पडले. आईच्या मुखातून शब्द निघाला राम बोला. आईनं लगेच नाव दिलं राम बोला. बाजूला एक म्हातारी दासी आहे, तिचं नाव आहे चुनिया. त्या चुनिया दासीनं त्या लेकराला जवळ घेतलं, आनंदानं राम बोला म्हटलं त्या माईनं, आणि शांत झाली. डोळ्यातून अश्रू येता येता अश्रू थांबले, डोळे उघडेच राहिले, श्वास संपला, संपला श्वास. आणि मला वाटतं ज्याचा श्वास संपला त्याच्या जीवन रूपी दिल्यातील दिव्यातील वातीचं तेल संपलं. शांत झाली. चुनिया नावाची दासी जवळ त्या लेकराला घेते आणि जाऊन त्या साहेब आई साहेबाला उठवते, मालकीन मालकीन उठा ग, उठा मालकीन, आज एवढ्या दिवसानंतर आनंदाचे दिवस आलेत, बघा तुम्हाला लेकरू झालंय, तुम्ही नाव ठेवलं याचं राम बोला. मालकिनीच्या शरीराला स्पर्श केला, पण श्वास संपला होता, मरण पावली होती ती. आणि जशी मरण पावली ना दादा, चुनिया दासीनं गदागदा हलविलं तिला, पण ज्याच्या शरीरातून प्राण निघून गेलाय, किती काही प्रयत्न करा पुन्हा नाही दिसणार. रडायला लागली चुनिया दासी, रडायला लागली. आत्मा आत्मारामाच्या आत्माराम दुबेच्या कानावरती बातमी गेली, माझी पत्नी मरण पावली. तो सुद्धा बसून बसून रडतोय. या चुनिया दासीनं बाळाला आपल्या जवळ ठेवावं, सांभाळावं, त्याला अंत्यविधी केला गेला तिचा. आणि आत्मारामजीकडे अंत्यविधी झाल्यानंतर आत्मारामजीकडे ती चुनिया नावाची दासी, ती म्हातारी त्या लेकराला घेऊन जाते. मालक बघा तुमची अमानत, तुमचं रक्त, तुमचं सर्वस्व, तुमच्या पत्नीची निशाणी. अहो तुमचं रक्त नाही नाही मी तुमच्या कुळाचा वारसदार, हा मुलगा घ्या ना.
आत्मारामजी म्हणतात नाही बघणार. ज्याने जन्माला येता बरोबर माझ्या पत्नीला मारलं, स्वतःच्या आईला मारलं, स्वतःच्या आईला तो खाऊन बसलाय ना, त्याचं तोंड सुद्धा बघणार नाही. ती चुनिया दासी म्हटली, मालक असं करू नका हो, नका करू, तुमचंच लेकरू आहे. आई मरण पावली, त्या निरागस बाळाचा काय दोष याच्यामध्ये? घ्या ना याला तुमच्या जवळ, घ्या ना. चेहरा सुद्धा बघणार नाही याचा, नाही घेतला जवळ. आठवत असेल इथून जवळपास वीस पंचवीस वर्ष अगोदर की तीस वर्ष अगोदर एक सिनेमा आला होता मराठीमध्ये. मुलीला जन्म द्यावा त्या बाईनं आणि मरण पाहावी. त्या घरातली लुगड्यातली ती मोलकरीण त्या मुलीला घेऊन जावी, मालक घ्या बघा, घ्या तुमच्या मुलीला घ्या ना. त्या बापानं त्या मुलीला जवळ घेतलं नाही. अभागी मुलगी जीवन जगायला लागली. काय नाव होतं त्या सिनेमाचं आठवत असेल तर बघा, माहेरची. हा, मला वाटतं ज्या डायरेक्टरने ही स्टोरी लिहिली असं वाटतं त्यांनी रामकथेची प्रस्तावना वाचली असावी आणि त्याच्यातून याची निर्मिती केलेली असावी. अभागी लेकरू होतं दादा. त्या चुनिया दासीनं आपल्या घरी नेलं त्या बाळाला. आईचं नाव होतं हुलसी, म्हणून त्या लेकराचं नाव ठेवलं तुलसी. तुलसी नाव ठेवलं त्या लेकराचं. ऐका, सर्वसामान्य कुटुंबातून माणूस कुठच्या कुठे जात असतो. पाच वर्षाचं लेकरू झालं, चुनिया दासीकडे राहायला लागलं. पाच वर्षाचं झालं लेकरू. पण असं म्हणतात ज्याच्या जीवनात संकट असतील, दुःख असतील ना दादा, दुःख त्याचा पाठलाग करत राहतं. ज्या माऊलीनं सांभाळावं, ज्या झोपडीमध्ये ठेवावं, पाच वर्षानंतर ती चुनिया दासी सुद्धा मरण पावते. मरण पावली चुनिया दासी. चुनिया दासी मरण पावल्यानंतर तिला अंतिम क्रियाकर्मासाठी नेलं जातं. बाळ घरीच बसून असत, एकटंच आहे, आज कुणीच नाही, कुणीच नाही आज सोबत. आणि मग त्या बाळाच्या पोटात भूक लागली आणि ते रडायला लागलं, रडायला लागलं, भूक लागली. आजूबाजूच्या रस्त्याच्या जवळच्या घराच्या जवळच्या लोकांच्या दाराजवळ गेले आणि आवाज द्यायचा, मा बहुत भूख लगी है माँ, बहुत भूख लगी है माँ, कुछ दे दो, रोटी का टुकड़ा कुछ दे दो माँ.
लोक म्हणायचे लेका स्वतःच्या जन्म देणाऱ्या आईला खाल्ला, ज्या म्हातारीनं सांभाळ केला ती म्हातारी खाऊन बसलायस पाच वर्ष, आमच्या दारावर येऊ नको. तू जर आमच्या दारावर आला ना लेका, आमच्या घरची मुलं मरतील, आमच्या घरची म्हातारी मरतील. या पोराला उपवाशी पाठवलं, हाकलून दिलं, दरवाजावरच दार बंद केलं या लेकराला पाहून. तेव्हा पोरग ढसाला ढसा रडायला लागलं. काय माणसं म्हणावं रे तुम्हाला, दगडाच्या देवाच्या समोर नैवेद्याचं ताट देऊन ठेवताय आणि जिवंत लेकरू रडत रडत तुमच्या दारावर येतोय, त्याला विनमुख पाठवताय. कसली भक्ती रे तुमची, कुठे जगताय लेकरांनो? प्रत्येकाच्या द्वारावर जाऊन ते रडत होत पोरग, महा भूक लागली ग, द्या ना काहीतरी खायला, द्या ना काहीतरी खायला. कुणी जेवण द्यायला तयार नाही दादा. रडत रडत लेकरू गावाच्या बाहेर निघालं. गावाच्या बाहेर गावाच्या बाहेर काही अंतरावर गेलं. एका कोपऱ्यामध्ये विस्तवाचा जाळ दिसला. धगधग धगधग विस्तव होत. त्या विस्तवाच्या जवळ गेला. थंडीचे दिवस होता. लेकरू तिथं जाऊन हात शेकायला लागला, हात शेकायला लागला. बाजूला एवढी एवढी पांढऱ्या कपड्याची पुरचुंडी बांधून होती. ती पुरचुंडी सोडली तर त्या ठिकाणी लाल रंगाचे तांदूळ दिसले. संपली आपली कथा आजची, बस दोन मिनिटं थांबत आहोत. आणि आरती. लाल रंगाचे तांदूळ दिसले, पुरचुंडी बघितली, पोटात भूक होती, बाजूला विस्तव जळत होत आणि एवढी एवढी हंडी बाजूला पडून होती. ठांगा सांगा ते ठिकाण कुठलं असेल? महालमाडी असेल एखाद्याची, काय असेल ते? बाजूला विस्तव जळतो, एवढी हंडी ठेवलेली आहे आणि पांढऱ्या कापडामध्ये लाल रंगाचे तांदूळ आहेत. पोटात भूक होती, काही कळत नव्हतं. या पोरानं ते लाल रंगाचे तांदूळ उचलले, प्रेतावरचे होते ते, प्रेतावरचे लाल रंगाचे तांदूळ उचलले. बाजूला हापसी असेल, जे काही पाण्याचं साधन असेल त्या पाण्यामध्ये धुतले. विचार केला, देवा देवा, पोटातली भूक शांत बसू देत नाही रे, काय करू? बाजूचे तीन दगड उचलले, जळणाऱ्या विस्तवातले त्या काड्या काढल्या, पेटणाऱ्या माणसाला पेटवणाऱ्या काड्या काढल्या, तिथलाच विस्तव केला. ज्या हंडीनं शेवटचा निरोप त्या प्रेताला दिला होता तीच हंडी त्या चुलीवरती मांडली आणि ज्या अक्षदांनी त्या प्रेताला शेवटचा निरोप दिला होता तेच अक्षद धुवून त्याचा भात केला आणि पोटाची खळगी भरली. ऐका दादा, त्या निरागस पोराला जिवंत माणसाने गावाच्या बाहेर काढून दिलं आणि मेलेल्या माणसानं त्याचं पोट भरलं. खरा माणूस कोणाला म्हणा?
ही या समाजातील व्यथा आहे, ही या समाजातील व्यथा आहे. अरे जिंदा बाप को रोटी ना देवे, मरे बाद पछतावे, मुठभर चावल हाथ में लेके कौवा बाप बनावे. संतांची वाणी लय गोड आहे दादा. ते पोरग त्या ठिकाणी राहायला लागलं, जगायला लागलं आणि पाहता पाहता आपली घडी म्हटली, आता तुम्हाला सुद्धा थांबावं लागेल.